ढाकणे यांना मारहाण केली आणि त्यानंतर Satish bhosale उर्फ खोक्याभाईचे नवनवीन प्रकरणं पुढे येतच राहिले. हरणाचं मटण तस्करी असो किंवा मोरांना मारून त्यांचं मांस खाणं असो, दिलीप ढाकणे यांना ज्या ठिकाणी मारहाण झाली होती त्या ठिकाणी हरणांचा वावर मोठ्या प्रमाणात होता. यातच एक व्हिडिओ समोर आला आहे, त्यामध्ये खोक्याभाई कशा प्रकारे जाळी लावून हरिणांची शिकार करायचा हा या व्हिडिओमध्ये दिसतंय. हरणांच्या अंगावर जाळी टाकत त्यांना जाळीमध्ये कशा प्रकारे गुंतवायचा हेच या व्हिडिओमध्ये दिसतंय. चार खांब आहेत, त्या चार खांबांना वरच्या बाजूला जाळी लावून ठेवलेली आहे आणि ज्या प्रकारे हरिण त्या ठिकाणी काही खाण्यासाठी येतात त्यानंतर लगेचच ती जाळी खाली सोडली जाते आणि सर्व हरिणांना त्या जाळीमध्ये घेतलं जातं. खोक्या हा खूप हरणांची सोबतच शिकार करायचा व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय. खोक्याभाई प्रकरणातील हा एक मोठा पुरावा म्हणावा लागेल. दिलीप ढाकणे यांना मारहाण झाली होती आणि मारहाण व्हायच्या अगोदर त्यांनी जो व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केला होता तो मोबाईल नंतर खोक्याने दिलीप ढाकणे यांना मारहाण करून त्याच्यासोबत घेऊन गेला होता. त्याच मोबाईलमधला हा पुरावा असल्याचं सांगितलं जातं आहे. आता या पुराव्यानंतर खोक्याभाईच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. आपण पाहत आहात हरणांना कशा प्रकारे पकडलं जायचं. चार खांब किंवा चार बांबू यांना जाळी लावून खोक्याभाई आणि त्याची टीम बांधायची आणि त्यांच्या खांबाच्या मध्ये किंवा जाळीच्या मध्ये ज्यावेळेस काही हरिण खाण्यासाठी त्या ठिकाणी यायचे त्यावेळेस ती जाळी अचानकपणे सोडून हरणांची शिकार केली जायची. दिलीप ढाकणे यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आतापर्यंत 200 हरिणांची शिकार केल्याचं देखील सांगितलं जातंय. व्हिडिओमधून दिसतंय की एकाच वेळेस खोक्याभाई हा किती हरिणांना जाळीमध्ये खेचतोय. या जाळीमध्ये गुंतवल्यानंतर सर्व हरिण काढून घ्यायचे आणि जाळी गुंडाळून तो सर्व हरिणांना घेऊन जायचा असं त्या ठिकाणचे लोक सांगत होते. परंतु खोक्याभाई आणि त्याची टीम हरण पकडण्यासाठी जेव्हा डोंगरावर यायची तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या एका शेतकऱ्याने दिलीप ढाकणे नावाच्या विरोध केला होता. आम्हाला विरोध का केला म्हणून खोक्याभाईने आणि त्याच्या टीमने दिलीप ढाकणे यांना जबर मारहाण केली. त्यामध्ये त्यांचे सर्व दात देखील पडले होते. आणि त्यातच काल खोक्याभाईच्या घरी ज्यावेळेस वन विभागाकडून छापा टाकण्यात आला त्यावेळेस घरी हरणाचं मांस देखील आढळल्याचं आपल्याला दिसलं आहे. खोक्याभाईचे नवनवीन प्रताप हळूहळू बाहेर येत आहेत. त्यातच नंतर काल एक बातमी आली आहे की खोक्याभाईच्या प्रकरणामध्ये लॉरेन्स बिश्नोईची देखील एंट्री झालेली आहे. हा सर्वात मोठा पुरावा आहे की खोक्याभाई कशा प्रकारे हरिणांची शिकार जो आहे तो करायचा, खांबांना वाघूर बांधायचा किंवा जाळी बांधायचा आणि ज्यावेळेस ते हरिण त्या भागामध्ये खाण्यासाठी यायचे त्यावेळेस अचानकपणे वरून जाळी सोडली जायची आणि अनेक हरणे जे आहेत ते जाळीमध्ये फसवले जायचे. त्यांना नंतर तो घेऊन जायचा आणि त्यांचं मांस जे आहे तो विकायचा. आता या व्हिडिओनंतर खोक्याभाईच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ होणार असल्याचं सांगितलं जातंय. तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या Coverage.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.